Audio Jungle.
Mumbai उच्च न्यायालयाने पुणे लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक घेण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले आहेत. या निर्णयाचं काँग्रेसने स्वागत केलंय. ही तर न्यायालयाने भाजपच्या हुकुमशाहीला मारलेली चपराक आहे, अशी टीका काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार मोहन जोशी यांनी केली आहे.
पुणे लोकसभेच्या पोटनिवडणुकीच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने जो आज आदेश दिलेला आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. आणि या देशामधील निवडणूक आयोग असेल किंवा इतर ज्या स्वायत्त संस्था होत्या त्यांना भाजपने गेल्या दहा वर्षामध्ये हुकुमशाही पद्धतीने कसा वापर केला गेला त्याला आज हायकोर्टाने लावलेली ही फार मोठी चपराक आहे. पुणे शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांचे गेल्या जवळपास वर्षभरापासून प्रतिनिधी नसल्याने अनेक समस्या, अनेक प्रश्न सुटू शकले नाही. हे सुद्धा लोकशाहीच्या दृष्टीने एक फार मोठी घातक अशी परंपरा होती. आज माननीय कोर्टाने जो काही आदेश दिला आहे त्या आदेशाने भाजपचं खरं लोक हुकुमशाहीचं जे एक चेहरा आहे तो उघड झालेला आहे.